नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. स्वामींना एकाने विचारलं की सर्वात महाग जागा कोणती? स्वामी म्हणाले, जी आपण दुसऱ्याच्या मनात निर्माण करतो ती महाग जागा. तिचा भाव करता येऊ शकत नाही आणि ती एकदा जर गमावली तर पुन्हा निर्माण करणं जवळजवळ अशक्यच असतं. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, ह्याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे आतून उघडतात, बाहेरून नाही. चांगल्या माणसांच्या आत्मसन्मानाला कधीच ठेच लावू नये, कारण सुंदर काच फुटली की तिचे रूपांतर धारदार शस्त्रातच होत असते. कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही. ते आपल्याला नेहमी सोबतच असतं. मेणबत्तीचं पण कसं असतं ना, ज्या धाग्याला ती काळजात लपवते तोच धागा तिचा घात करत असतो. जेवढा पैशाचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून घेण्याची ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. माणसाकडे पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व ह्या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्याची लायकी हे त्याच्या स्वभावातूनच समजत असते. माऊली बोलतात. तर असंच आपल्या त्याआधी स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. घोड्याला पाण्यापर्यंत नेता येतं, पण पाणी मात्र त्याला स्वतःच द्यावं लागतं. कितीही प्रेरणादायी लेख वाचले, भाषण ऐकले, व्हिडिओ बघितलेत तरी जोपर्यंत तुम्ही स्वतः प्रयत्न करत नाही तोपर्यंत बदल घडणारच नाही. स्वामी सांगतात, हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही तोपर्यंत त्याला परिस्थितीचं गांभीर्य कळत नाही. भक्तांनो, कोणालाही कमी लेखू नका, त्याची टर कधी उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उताराही करू नका, कारण कोणाच्या गरिबीवर हसूही नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. एखाद्याच्या आयुष्यात आपण नसूनही असणे याला सुखाची गुंतवणूक म्हणतात आणि एखाद्याच्या आयुष्यात आपण असून नसणे याला सुखाची फसवणूक म्हणत असतात. न मागता वाटायला आलेल्या चांगल्या माणसांचं महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय आपल्याला कळतच नाही.
चेहरा चांगला असला तर लोक थोडा वेळ बघतील, मात्र मन चांगलं असेल तर लोक जन्मभर जपतील. दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल तितकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळ आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलयुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जात असतं. माऊली सांगतात, देवाचे दर्शन आणि मित्राचे मार्गदर्शन या दोन्ही गोष्टी जीवनाला उजळूनच टाकत असतात. मातीतला ओलावा जसं झाडांची मुळं पकडून ठेवतो, तसं शब्दांतील गोडवा माणसातील नातं जपून ठेवत असतं. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कडू असलं तर ते कधीही धोका देत नाही. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला माहिती नसतं. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपीच करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाच काही वेगळी असते. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका, कारण ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार तुम्ही करत जाऊ नका. भरोसा आणि आशीर्वाद कधीच दिसत नाहीत, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करत असतात. स्वभावाला औषध नसतं, पण ते रोज घ्यायचंच असतं. अधीरातलं अ सोडून थोडं धीरानं घ्यायचंच असतं. संतापातला ताप सोडून मनाला संत करायचं असतं. मनातला हट्ट सोडून नातं घट्ट करायचं असतं. माझ्यातला मी सोडून तिच्यातला ती तिला जपायचं असतं. आपलं बोलणं सोडून कधी समोरच्याचंही ऐकायचं असतं. एकाच दिवशी तरी नाही तरी हळूहळू बदलायचंच असतं. थोडं का नाही होईना, पण एकाच राग दुसऱ्यावर न काढता समोरच्याला समजून हे घ्यायचंच असतं. देव इतका वेडा नाही की तुम्ही अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार देव? चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधी संपत नसतो. स्तुती म्हणा किंवा शाबासकी म्हणा, दोन शब्दांचे असते, पण त्या दर्जाची उंची गाठण्यासाठी आयुष्याची केलेली तडजोड, परिश्रम आणि त्यागाची गोष्ट मात्र कागदावर मावत नाही. नाण्याला दोन बाजू असतात हे माहीत असूनही काहीजण फक्त एकाच बाजूने विचार करतात, कारण ते दुसऱ्याची बाजू कधीच समजून घेऊ शकत नाहीत. माऊली सांगतात, एकीकडे जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पाप धुतली जातात. ही जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. देव कोणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे. दुसऱ्यांची वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव सोडतही नाही.
चांगल्या व्यक्तीने अपमान केला अथवा रागावली तरी चालेल, पण त्याला सोडू नका, कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक आहेत, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसेल तरी चालेल, पण सन्मान नक्कीच देता आला पाहिजे. आपण आपल्यासोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या मागे चर्चेला जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलामच असतो. आयुष्यात संगतीला फार महत्त्व आहे, कारण यश नेहमी चांगल्या विचारातून येते आणि विचार सोबताच्या व्यक्तीमधून येत असतात. कडू गोळी चावली नाही ती गिळली जाते, तसेच जीवनात अपमान, अपयश, धोका यांसारख्या कडू गोष्टी सरळ गिळाव्यात, त्याला चावत बसू नये. त्या चावत बसला, आठवत राहाल तर जीवन आणखीन कडू होऊन जाईल. आयुष्यात कधी कधी असं वाटतं की आपण उगाच मोठं झालो, कारण तुटलेलं मन आणि अपुरी स्वप्न पूर्ण करता करता आयुष्य निघून जातं. यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरंच खूप चांगला होता. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलं पावलं येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नका. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी औकात. प्रत्येक पाऊल योग्य नसते, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात ते ध्येय नक्कीच गाठत राहतात. जेव्हा तुमच्याकडे काही नसेल ना तेव्हा संयम ठेवा आणि जेव्हा सर्व काही असेल तेव्हा रुबाब. श्रेष्ठ बनायचं असेल तर तुम्हाला असे काम करावं लागणार ज्यांचा सन्मान लोक विचार करू शकणार नाहीत. घाम गाळून मेहनत करा, स्वप्नांसाठी झगडा करा, दगडातून पाणी काढा, जिद्दीने पुढे चला. रात्र कितीही काळी असली सूर्य नक्की उगवतो. सकाळी धैर्य राखून लढा, शेवटपर्यंत यश तुमचेच होईल, निश्चित आहे. गरज नाही की घर मोठंच असावं, जसं पण असावं, फक्त सुखी आणि समाधानीच असावं. माऊली सांगतात, जसे चांगले दिवस राहत नाही तसे वाईट दिवसही राहणार नाहीत. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली सांगतात, आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं, अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. संशयाने एकदा समजूतदारपणाची वाट अडवली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खटाटोपच करीत नाही. माऊली बोलतात, तुम्ही जे काम करताय ते पूर्ण झाल्याशिवाय कोणालाही सांगू नका, नाहीतर नकारात्मक लोकांच्या विचारांच्या तुमच्या कानावर परिणाम करत असतो. स्वामी भक्तांनो, आयुष्य यशस्वी करण्यासाठी आणखीन वेगळं काही करावं लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारे डस्टर.
त्या स्वच्छ फळावर आपण कालचे धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल पण प्रतिभावंत नक्कीच असतो. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकलं तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येत असते. वेळ तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड मिळेल. जमून घेण्याची पाळी येणं म्हणजेच कुठंतरी मुळाचाच धक्का. प्रचंड अपघाताने माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यानेच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा असतो. माऊली सांगतात, माणसाने समोर बघायचं की मागे ह्यावरच पुष्कळसं सुख दुःख अवलंबून असतं. नेहमी लक्षात असू द्या, सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असतं. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटत असतात. लक्षात असू द्या, समुद्राने झऱ्याला हिरकावून विचारले, झरा बनून किती दिवस राहणार, तुला समुद्र नाही का बनायचं? त्यावर झऱ्याने शांततेत उत्तर दिलं, मोठे होऊन खारे बनण्यापेक्षा लहान राहून गोड बनणे कधीही चांगले, कारण तिथे वाघ पण वाकून पाणी पित असतो. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण सत्य एक अशा प्रकारचे कर्ज आहे ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागत असते. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती व मौल्यवान आहे. जो ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगाच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्षे मोठे होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण ह्या हरवले की समजते त्यांची किंमत किती मोठी असते. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणून केलेली सुरुवात म्हणजेच यशस्वी होण्यासाठीचं पहिलं पाऊल आहे. माऊली सांगतात, काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जात असतो. वेळ सोडून आपलं असं या जगात कोणी नाही. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्याची ओळख करून देत असते. वय जसे जसे उलटायला लागले काही वेळा आयुष्यात अंधार सुरू होतो, पण मन म्हणतं की आयुष्याची मैफिल ही अंधारातून उजेडाकडे सुरू होत असते. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचत असतात. माऊली सांगतात, या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. आयुष्यात स्वतःचा इंटरेस्ट घ्यावा लागतो तरच त्या सर्व गोष्टी आनंदात अनुभवायला मिळतो, नाहीतर या जगात एकही नवीन गोष्ट तुम्हाला अनुभवायला मिळणार नाही.
सगळी दुनिया तुमच्याशी स्वतःच्या मतलबासाठी जोडलेली असली तरी तुमचे कुटुंब नेहमी कोणत्याही संकटात तुमच्यासोबत निस्वार्थपणे साथ देतच असतो. स्वामी भक्तांनो, आयुष्यात आधार, सुसंस्कृतपणा, शिस्त बोलते. कितीही लपवलं तरीही माणसाची माणुसकी सोडतच नसते. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाडू, माणसांना गोलगोल फिरवण्यात पटाईत असतात, ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहतही नाहीत. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहावे. जग काय म्हणते यापेक्षा मन काय म्हणते हे महत्त्वाचं आहे. जिंकायची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. गरजेच्या वेळी झुकलेल्या ओठातून नेहमीच गोड शब्द बाहेर पडतात, पण एकदा का तहान भागली की पाण्याची चव आणि माणसाची नियत दोन्ही बदलत असतात. विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजे आपण विजयी झालो असे नसतं. आयुष्य म्हणजे 10% तुमच्यासोबत काय घडते आणि 90% तुम्ही त्यावर कशी प्रतिक्रिया देता यावर असतं. भूक आहे तेवढे खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आणि वेळप्रसंगी स्वतःशी उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे हीच आपली संस्कृती. तुमचा वजीर गेला म्हणजे तुम्ही खेळ 99% हरलात असा भ्रम काढून टाका. एक प्यादासुद्धा तुमचं नशीब बदलू शकतं, फक्त धाडस सोडू नका. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेते ना, तेव्हा काय त्यापेक्षा काही मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात ती रिकामा करीत असते. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि मग आयुष्य चुकत जात असतं. प्रश्न कळत नाहीत कधी कधी आणि उत्तरही चुकत जातं. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी नवीन एक गाठ बनतच जात असते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे मात्र ध्येय हरपून जात असते. वाटतात तितक्या सोप्या नसतात त्या गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळत असते. आज आराम करून आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा शैक्षणिक जीवनात कष्ट करून आयुष्यभर आराम करण्यात जगणं कधीही चांगलंच असतं. चुकीच्या वेळी दिलेला होकार आणि योग्य ठिकाणी दिलेला नकार आयुष्य बदलून टाकत असतो. माऊली सांगतात, श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगितली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावंच लागेल. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्यांची संगत सोडावीच लागेल. नेहमी स्वतःची एक मर्यादा घालून ठेवावी. ती मर्यादा पार केली मग तो कोणीही असो, त्याला आपल्या आयुष्यातून काढून टाका. गर्व आणि स्वाभिमान ह्यामधील फरक ओळखायला शिका. स्वर मनातल्या स्वतःमधील गर्व आणि स्वाभिमान दोन्ही जपायलाही शिकता यायला हवं.
जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येत असतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं येत असतं. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचला नाही तर मोठी गोष्ट नाही, परंतु तुमच्याजवळ काही ध्येयच नाही हे मात्र गंभीर समस्या आहे. माणसाने समोर बघायचं की मागे ह्यावरच पुष्कळसं सुख-दुःख बहुतेकदा अवलंबून असतो. वेदनांना समजण्यासाठी संवेदनांची गरज असते, कारण भाषेचा अनुवाद शक्य आहे पण भावनांचा नाही. प्रत्येक गोष्टीचे चांगले पाहण्यासाठी तुमचे मन आणि हृदय प्रशिक्षित करा. कृतज्ञ राहण्यासाठी नेहमीच काहीतरी असते. जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते नक्कीच मिळेल. माणसाला स्वतःच्या घराचा उंबरठा ओलांडताना फक्त कुटुंबाचा विचार करावा लागतो. पण माऊली सांगतात, तडजोड हे जीवनाचे श्रेष्ठ मूल्य आहे. तडजोड करीत मार्गक्रमण करणारा माणूसच जीवनात सुखी व यशस्वी होऊ शकतो. म्हणून जीवनाला सुखदुःखांचा तडा न जाता सुखाची जोडणी होणे म्हणजेच तडजोड असते. तडजोड करायला अक्कल लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र शहाणपण लागत असतं. केसाने गळा कापणारे जेव्हा आपलेच असतात तेव्हा त्यातून सावरायला बऱ्याचदा आयुष्य निघून जात असतं. एखाद्याकडून अपेक्षाभंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण अपेक्षा ठेवायची चूक आपणच केली असते. अर्थशास्त्रात एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध असते तिची किंमत कमी होत जाते. त्यामुळे वेगळे बना. माऊली सांगतात, गोड फळ देणाऱ्या झाडाला जशी जास्त दगड मारली जातात तसंच प्रामाणिकपणा आणि माणूसपणे वागणाऱ्या माणसालाच लोक जास्त त्रास देत असतात. शब्द काळजीपूर्वक वापरा, ते संस्काराचा उत्तम पुरावा आहेत. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षाही अधिक प्रबळ असलीच पाहिजे. आपण बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळते, पण वेळ बदलण्यासाठी पुन्हा आयुष्य मिळत नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त गोत्यात आणणारी माणसं पोत्यात घालून आपण ओळखली पाहिजेत. स्वामी भक्तांनो, आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आपलं आयुष्य चुकत जातं. कधी कधी तर प्रश्नच कळत नाही आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे मात्र ध्येय हरवून जात असते. काही गोष्टी वाटेल तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळत असते. लक्षात असू द्या, या जगात सर्वात मोठी संपत्ती बुद्धी, सर्वात चांगलं हतियार धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास, सर्वात चांगली औषध हसू आणि आश्चर्य म्हणजे सर्व विनामूल्यच आहेत. माऊली बोलतात, आयुष्यात टर्निंग पॉईंट फार महत्त्वाचा. कुठल्या वाटेने जायचं हे ठरवता आलं पाहिजे. मग गेलेली वाटच जास्त प्रिय असते. कितीही खाचखळगे आले तरीही पुढच्या वाटेशी डिस्कशन करता येत नाही. ओपनली अनोळखी असते म्हणून असेल कदाचित, पण निर्णय अचूक घेतले जातात ॲक्सिडेंटली आणि प्रत्येक पॉईंट टर्न इन करता येतो. हा टर्निंग पॉईंट प्रत्येक वाटेवर दिसतो आयुष्याच्या चोर रस्त्यात. मोठे निर्णय घेताना घाबरणे चुकीची गोष्ट नाही, पण भीतीपोटी निर्णयभंग न घेणे हाच चुकीची गोष्ट आहे.
निर्णय चुकला म्हणून माणूस वाईट नसतो. कदाचित परिस्थितीने माणसाला चुकीचा निर्णय घेण्यासाठी भाग पाडलेलं असेल. दुसऱ्याला चुकीचं समजण्यापेक्षा त्याची परिस्थिती समजून घेतली तर नात्यात एक वेगळाच गोडवा तयार होत असतो. जीवनात गैरसमज बाळगू नका, कारण एकदा धाग्याला गाठ लागली की ते कोणत्याच कामाचं नसतो. तसेच नात्यात गैरसमज निर्माण झाला की नाते खराब होत असते. काही वेळा पुढे जाणे खूप कठीण असते, परंतु एखादा तुम्ही पुढे गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की हा तुम्ही घेतलेला सर्वोत्तम निर्णय होता. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.